साहेब तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते नमस्ते. माझं नाव सुधाकर हरिश्चंद्र डिसले, अं, बार्शी, प्रॉपर बार्शी.
हम्म. ओके. अं, तुम्ही रिटायर?
रिटायर एक inspector, excise inspector, state excise inspector, दहा वर्ष झालं रिटायर होऊन.
Okay ओके. आणि आता तुम्ही अं, आपल्या गायीसाठी जी मिल्क चार्जर चारले, बरोबर, तर त्याचा अनुभव सांगा ना.
हां, हो हो, बरं बरं. मिल्क चार्जर काय काय करते, येली होती, येले नंतर ती धार देत नव्हती, धार देत नव्हती व पाय मारत होती, लाता मारत होती.
हम्म. बर.
मग ती काठीनं मारायचं करायचं, ती बघितलं मी कडी आणि पुमुलका करायचा.
हम्म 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 हम्म.
म्हणलं हे असं कसं काय म्हणलं, हे असं नाही ना चालायचं म्हणलं. मग मला हे माझ्या डोक्यात होतं की मिल्क चार्जरनं जनावरं शांत होतात आणि त्यांचे प्रॉब्लेम शरीरातले काय असतात ते सॉल्व्ह होतात, हे माहिती होतं.
बर बर बर. सॉल्व्ह होतात. हम्म हम्म.
म्हणून मग मग ते मिल्क चार्जर चालू केलं.
बर
मिल्क चार्जर पहिल्यांदा सुरुवातीला शंभर दोन दोन ऐंशी एकशे साठ मिली एकशे साठ मिली पाच सहा दिवस चालवलं चारलं.
बर
चारल्यानंतर काही लात मारायची बंद केली.
बर. म्हणजे पहिला असं धाराला का कासाला हातच लावू देत, लात लात मारायची फटाफट.
दहा हात हात लावू देत नव्हती, दहा पाय फाड करून मारायची. हो, तिला पाय बांधायचं, काठीत धरून मारायचं, हाणायची काठीनं, हो भाला घालायचा, हो हो.
हम्म. म्हणजे ते बस असला भाला घालायचा, माग पाय ओढायचं, पुढं ओढायचं.
मग ती त्या त्यातनं काय नाही, एक दिवशी पडली आडवी, तिनं अंग टाकून दिलं.
बर, बरोबर आहे. मागचं पाय ओढून धरलं.
वर धरलं की तिनं ती अंग टाकून दिलं. अंग टाकून दिलं म्हणल्यानंतर हे काय काय बरोबर नाही म्हणलं.
हा, बर.
मग म्हणून मग ही मिल्क चार्जर लक्षात आल्यानंतर मग मिल्क चार्जरचं मी चालू केलं भगवान मोरेकडनं.
हा हा. म्हणजे एवढ्या लाता हाणणारी गाय मिल्क चार्जर चालू केलं का
हो, ती मिल्क चार्जर चारल्यानंतर पुन्हा काय तिनं बसू दिलं डायरेक्ट, काय कुणाला काय करायचं नाही, काय गरज नाही, काय काठी हातात सुद्धा घ्यायची गरज पडली नाही.
पूर्ण ती, हा, म्हणजे जागच्या जागेला ती शांत झाली.
हां, हो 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 हो
तर तर नेहमी रामसर सांगतात की जे आपण जे जनावराला चारा देतो किंवा धार काढतो, हे तिच्या चाऱ्यापासून दूध आलं तर गाई शांत राहते.
हां हां हो.
जर तिचं रक्त वितळून हाडं वितळून जर येत असेल तर ती लाता हाणणार, बरोबर आहे.
इथं गेलं की मग गाय गाय उड्या मारणार, वाढतच नाही. हो,
तसं मिल्क चार्जर ज्यावेळेस तुम्ही चालू केलं तसं तिच्या चाऱ्यापासून दूध यायला चालू झालं, तसं तिला जी होणारा शारीरिक त्रास आहे तो पूर्ण कमी झाला.
हां, आणि ती शांत झाली, तो कमी झाला.
लाता हाणत.
ती ही ही झालं, जखमा झाल्या होत्या.
बर.
काय असतो की रोग, कुठला रोग,
लंपी.
लंपी.
लंपी, लंपीच्या जखमा होत्या, त्या जखमा बी ताबडतोब बऱ्या झाल्या.
हा, किती दिवसात लंपी क्लिअर झाला?
लंपी एक पंधरा दिवसात होत्या फोडावर, पण ती चार मिल्क चारल्यानंतर पुन्हा दिसायला दिसणार दिसला.
हा, म्हणजे मिल्क चार्जर चालला का लंपी गायबच झाला?
लंपी लंपी काय नाही, लंपी कमी झालता पण पूर्ण म्हणजे जी जखमा दिसत होती जखमा दिसायची बंद झाल्या.
हा, ही ना हे ही सगळ्या जखमा इथं.
हां हां, मग ही पो काळ्या भागाला दिसत होत्या, गाठी होत्या मोठ्या मोठ्या, काय दिसत नाही.
हा, पण आता इथं काही दिसत नाही. आणि गाई एवढी चमकदार किंवा एवढी पहिली केस कशी होती
मग ती चमक वाढली ना तिची, चमक वाढली, रंग वा चमकदार म्हणजे काय, ती दिसते सत्य दिसते, ते तेजदार दिसते काय.
बघ आता लगी माणसाला असे गोंधळासाठी वळून यायला लागले.
हो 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 हो.
ओके. तर तर अ, ब- अजून तिच्यामध्ये काय बदल जाणवतोय?
आता पुन्हा बदल दुसरं काय नाही, खाण्यामध्ये पाणी पाणी एक आमचं खराब होतं, ते पाणी पुन्हा बदलल्यानंतर मग आणि पाणी जास्त जास्त प्यायला आणि.
हा, म्हणजे पाणी वगैरे सगळं तिथं ओके.
हो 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 हो. आणि ही ही होती की हिरवं खाल्लं की पातळ ही द्यायची संडास, पुन्हा ती बंद झाली.
हा, संडास. हा, म्हणजे मिल्क चार्जर चालल्यावर पूर्ण पोटी यायला लागली.
मग पावट्या, हा पावट्या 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 काय हो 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 हो.
आता बघितलं तर एकदम पवटे आहे, नाही तर पहिले अशी पातळ संडास करायची गवत खाल्ल्यावर. Okay okay. आणि दुधाचा काय अनुभव आहे? दूध कसं आहे पहिले?
दूध तर चांगलं आहे. दुधानं माझी माझ्या माझा हे प्रॉब्लेम जखम कमी झाली माझ्या शरीरातली.
बर. हा,
माझ्या हे दुखत होतं माझं, हे चालायचं पूर्ण बंद झालं माझं दुखायचं.
बर बर.
मला असं हो तो परिणाम झाला आहे त्याचा सुद्धा काही त्याचा काहीतरी परिणाम झाला असं माझं मत आहे.
म्हणजे मिल्क चार्जर दूध खाल्ल्यामुळे तुमचा सांधा पण हा शंभर टक्के, कारण की मिल्क चार्जरचं जे अंश आहे ते दुधामध्ये येतो आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरातले मणक्याचे आजार हे.
हां झालं, मला तर झालेला परिणाम आहे. मी ऐकलं होतं तुमचा एक व्हिडिओ त्यांचा एस सी एस सीचा, त्या व्हिडिओमधनं मग झाल्यानंतर मी माझं माझं परीक्षण केलं व काय तर मला फरक पडलाय.
हा, ओके. हा,
की दो तीन महिने आता पाच महिने झाले हिला, पाच महिने झाले दूध खातोय.
म्हणजे तुमचे हा हा
पाच महिन्यामध्ये माझा पाच साडेचार वर्षात जे बदल झाला नाही तेवढा बदल चांगला झाला शरीरात.
साडेचार वर्षाचा बदल पाच महिन्यात मिल्क चार्जरच्या दुधाने झाला.
पाच महिन्यात झाला. हो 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 हो.
ओके ओके. अं, तुम्हाला कोण मिल्क चार्जर देतं वगैरे?
ये ये गोरे भगवान गोरे.
हा, नमस्कार सर. नमस्कार. तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं भगवान गोरे, अं, भवानीपेठ बार्शी.
हम्म. Okay, mobile number?
अं, श- अं, शहाण्णव दोनशे पस्तीस चौऱ्याण्णव चारशे सहासष्ट.
ओके, धन्यवाद.